हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजार दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढत असते. दरवर्षी होळीचं दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यावर्षी होळीचं दहन हे 13 मार्चला म्हणजेच उद्या गुरुवारी केलं जाणार आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट शक्तींचा, वाईट गोष्टींचा त्याग हा केला जातो आणि आपल्या जीवनामध्ये आनंद हा निर्माण होत असतो. आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. होळीच्या दिवशी जी सकारात्मकता असते तर ती आपल्या आयुष्यात यावी यासाठी आपण होळीच्या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते सुद्धा करत असतो. तसेच पौर्णिमा तिथीला स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा तिथीला अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन, तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्यामुळे आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. पण सर्वांनाच या होळीच्या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, करणीबाधा, विघ्न हे नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, होळीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की होळीच्या दिवशी सकाळी जास्त वेळ झोपून राहू नये, सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि म्हणून आपल्याला उद्या हे स्नान सुद्धा सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेमध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. कारण या वेळेला सर्व देवी देवता सुद्धा स्नान करत असतात आणि जेव्हा आपण याच वेळेमध्ये स्नान करतो तेव्हा त्या स्नानाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. पण जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करणं नाही शक्य झालं तर तुम्ही नेहमीच्या वेळेला जेव्हा पण तुम्ही स्नान करणार आहे तर तेव्हा तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की पहा, आपण एखादी सेवा किंवा एखादा उपाय खूप मनापासून करत असतो आणि आपण कितीही मनापासून तो उपाय किंवा सेवा केली तरीही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही किंवा आपलं एखादं खूप महत्वाचं काम आहे, अगदी 100% ते काम आपलं पूर्ण करण्यासाठी आपण देत असतो, पण तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरीही कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. तर अशा वेळी जर आपल्यामध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता आपल्यामध्ये असेल, कोणी आपल्याला दोष लावलेले असतील, काही करणी बाधा केलेली असेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपण अनेक उपाय करतो पण त्या उपायांचं फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. कोणतीच गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही आणि म्हणूनच विशिष्ट तिथीवरती स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपण हे स्नान करतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष हे पूर्णपणे निघून जातात आणि आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आपलं शरीर जे आहे तर ते एक पवित्र होत असतं आणि होळी हा जो सण आहे तर तो चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी दूर करून चांगल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे स्नान जे आहे तर ते उद्या करायचं आहे. तर ही जी वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हे स्नान करण्यासाठी थंड पाणी घ्या, नसेल शक्य तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरीही चालेल. तर बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी थंड पाणी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे एक पिंपळाचं पान. आता हे पिंपळाचं पान तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवलं तरीही चालेल किंवा या होळीच्या दिवशी तुम्ही सकाळी जाऊन आणलं तरीही चालेल. या होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या पिंपळाच्या पानामध्ये साक्षात या दिवशी माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पिंपळाचं पान टाकलं तर साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्यात आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून तुम्हाला एक पिंपळाचं पान जे आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला चिमूटभर हळद सुद्धा पाण्यामध्ये टाकायची आहे. एक चिमूटभर तुम्हाला मीठ सुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गंगाजल सुद्धा टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि जेव्हा तुम्ही स्नान करणार आहात तर तेव्हा तुम्हाला डोक्यावरून हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहेत आणि तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध बनवायचा आहे. यानंतर हे जल आणि हा गंध घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत. 2 अगरबत्ती त्या झाडाखाली तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर जो आपण कुंकवाचा गंध तयार केला होता तर तो गंध तुम्हाला घ्यायचा आहे. पिंपळाच्या झाडाची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाच्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा लिहून घ्यायची आहे. तुम्हाला ते पान तोडण्याची गरज नाही, फक्त तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहून यायची आहे. जसं की धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, मुलांची प्रगती किंवा तुमची इतर कुठली इच्छा असेल, घर घेण्याबद्दलची असेल, गाडी घेण्याबद्दलची काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे आणि सांगितलेला हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष मुलं कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.